श्री स्वामी समर्थ. सर्वांचे स्वामी सुसंवाद या भक्तिमय चॅनलवर मनापासून धन्यवाद. सर्व ज्या महिला आहेत त्या सर्वांना वाटत असते की आपल्या घरात संसारात सुख शांती नांदावी, सर्वांमध्ये प्रेमळ जिव्हाळा असावा. तर यासाठी स्वामी समर्थ केंद्रातील काही तोडगे आहेत की जे केल्यामुळे आपले मन शांत होऊ शकते, तसेच घरात एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते. तर ते कोणकोणते उपाय आहेत ते आपण या व्हिडिओत बघू. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. नियमित पूजा. ज्या घरातील स्त्रिया सकाळी लवकर सूर्योदयापूर्वी उठतात व अंघोळ करून नित्य देवपूजा करतात त्यांचे मन नेहमी प्रसन्न राहते. रोज सकाळी उंबरठ्यावर धूप लावावा. नियमित होईल तेव्हा श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचे नामस्मरण करत राहणे. शक्य झाल्यास 11 माळी किंवा न जमल्यास एक माळ श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचा जप करणे. त्यासोबतच तारक मंत्राचे श्रवण पठण करणे. यामुळे आपल्या समोर येणाऱ्या अडचणी थांबतात, शिवाय आपले मन स्थिर होते. शक्य झाल्यास तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांना पिण्यास देणे. हे तीर्थ म्हणजे साक्षात स्वामींचा प्रसाद आहे. हे तीर्थ प्राशन केल्याचे अनेक फायदे मिळतात. तारक मंत्र या नावातच त्याचा अर्थ आहे. तारक म्हणजे तारणारा. संकटातून तारणाऱ्या या शक्तिशाली मंत्राचे दिवसातून किमान 3 वेळा तरी श्रवण पठण करणे. यानंतर पहाटे रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वामी नामस्मरण करणे. सुखी संसारासाठी विशेषतः मुलांच्या चांगल्या वर्तनासाठी रोज संध्याकाळी 7 वाजेनंतर नवनाथ भक्तिसाराच्या 5व्या अध्यायाचे पठण करणे. रोज सकाळ संध्याकाळ तुळशी मातेला दिवा लावून घरात सुख शांती नांदण्यासाठी प्रार्थना करावी. हे आहे घरात सुख शांती नांदावी यासाठी घरगुती करता येणारे साधे सोपे तोडगे. परंतु याही पेक्षा महत्त्वाचे म्हणजे घरातील जी स्त्री आहे तिला मिळणारा आदर, वागणूक, सन्मान. जर घरातील लक्ष्मीला प्रेम मिळत असेल तर तिथे आपणहून लक्ष्मी नांदते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.